काय इतके किती वांगे? मगाशी एक पाठीभर तोडले तर अजून तोडायला आलीस. किती तोडायची तुला?
अहो काय इकतचे आहेत का आपल्याला? घरचेच आहेत ना.
हं?
आपल्याला घरचेच आहेत ना, इकत नाही आणायचे का? देताय माणूस.
अरे पण बास ना.
अहो देताय म्हणा शेजारी पाजाराला गावाकडचा वानवाडा दिसता.
हा, हिला शेजारी पाजाराला, शेजारी इथं अर्धा टमाटर कापलं तर फ्रीजमध्ये ठेवते आणि तू पाठीभर वांगे घेऊन चालली त्यांना द्यायला.
अहो काय आपल्याला काय हे करायचं, इकत न्यायचेत का? काय आपल्या घरचं म्हणून, आपल्या घरचं जर नसतं तर आपण इकत त्यांना नेऊन दिले असते का मला सांग?
हा. हं. कसले वांगे आले तेवढा बघ रे, एक एक झाड हे बघ.
इकत नेऊन दिले असते का आपण?
हं?
आपले जर घरचे नसते तर आपण इकत नेऊन त्यांना दिले असते का?
हं.
सांगा ना मला आता, दिले असते का सांगा फक्त.
ते तर खरं आहे तुझं.
मग आहेत घरचे म्हणून म्हणते काय, जाऊ द्या. त्याचं काय असतं लोखंडे साहेब, द्यायचं असतं हो वानवाडा. गावाकडचा वानवाडा एकमेकाला दिल्याशिवाय नसतंय, समजलं का?
हां, पण त्याला भाव जास्त लागतो का मग वांग्याला?
भावाचा विषय नसतो.
हं.
गावाहून आलेला वानवाडा काही पण असू द्या, ते बघून माणूस खुश होत.
हं.
तोडायचे नाही, तोडू नाही लागायचे, फक्त लांब उभं राहायचं आणि भाषण द्यायचं, एवढं तुम्हाला जमतंय. तोडू लागायचे नाही, फक्त लांब उभं राहायचं आणि भाषण द्यायचं. हाताला काटे बिटे टोचते आणि तोडे तुम्ही तर. माणूस उगं बोलत नाही, जाऊ द्या इथं कशाला काय म्हणायचंय. आई बडबड करते ना, आई आताच मला म्हणत होत्या निवळ बिघाड आहे म्हणल्या तो, तुम्ही निवळ बिघाडात म्हणले आई.
हं. मी का?
हो.
मी तर पहिलाच बिघाडेल.
आई म्हणल्या त्याला थोडं सुद्धा काय वळण तर राहिलंच नाही म्हणल्या, तू त्याला थोडं बी धाक लावित नाहीस म्हणले.
हं.
नाही म्हणलं काय धाक लावू मी, काय म्हणाय
हां हां. बिंदास त्याला बडबड कर म्हणल्या का बिंदास त्याला झोडपे म्हणल्या?
धू म्हणल्या मला, धू म्हणल्या मला, हातातून गेलाय म्हणल्या, कामातून गेलाय म्हणल्या.
हां, खरं काय? तसं म्हणू शकत नाही माझी आई.
अहो पूर्ण कामातून गेलाय म्हणले आई,
असं म्हणू शकत नाही म्हणलं ना तुला. हे 100% तुझी थाप आहे ही.
शपथ म्हणल्या त्याला. मी त्यांना सगळं सांगितलं, तुम्ही नाटकं काय करता तिथं गेल्या म्हणून, शिव्या देतात, बडबड करतात, मला घराच्या बाहेर निघ निघ म्हणतात, सगळं सांगितलं.
काय?
आई काय म्हणल्या माहिती का, त्याने जर आता तुला काय म्हणला आणि काय बडबड केली तर बिनधास्त तू इकडे निघून ये गावाकडे, त्याला पुन्हा मग सांगते म्हणलं, दाखवते काय आहे ते.
हां. हं. हं. असं म्हणल्या?
हो
नाही नाही नाही, हे खोटं आहे तुझं.
शपथ.
झालंय का तुझं? का जाऊ मी गावाकडं?
जा.
नेमकं काय केलं असेल तेच कळा नाही मला हिने.
कुणाला
माझ्या आईवडिलाला बी आणि तुझ्या आईवडिलाला बी.
का बर का
हं? सारखं सारखं तुझीच बाजू घेतात.
उगाच घेत नाहीत ते, त्यांना माहिती आपली सून बोलन बी पण कामाला कच्ची नाही, आपली सून संसाराची, आपल्या लेकाला नासधूस करायची, पैसे उधळायची सवय, म्हणून ते तुम्हाला बोलत आहेत, उगाच नाहीत बोलत.
हं. हं. हां.
आणि तोंडच गोडवा लागतो, मी काय करीत नाही कुणाला, माझं तोंड गोड आहे, तोंड म्हणून सगळं चांगलं.
हं. आता दोन पाट्या वांगे झाली बरं का.
आपल्या तोंडातच गोडवा नाही.
दोन पाट्या वांगे झाली, दोन पाट्या.
आता तुम्ही सांगा, आपण 6 जण राहतो, 6 किराणेदार एका बिल्डिंग मध्ये, सगळ्यांना एवढ्याले एवढ्याले जर वांगे दिले पावशेर पावशेर किती झाले?
हं.
आणि घर मालकीला अर्धा किलो दिले, आपल्याला एक अर्धा किलो किती गेले वांगे मला सांग.
अहो, तुम्हाला काही ऐकत नाही ना आणायची घरची आहेत ना.
4 किलो झाले असेल, 4 किलो माहिती का?
मग ह्याच तुमच्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात हेच अंतर आहे. माझं कसं आहे, एक गाजभर असला ना त्यातला एक गाजभर लगेच लोकांना द्यायचा. आणि तुमचं कसं आहे, इतका बी असू दे, ते एकट्याच्याच पोटात गेलं पाहिजे. स्वतःच्या पत्रवाडीवर नाही वाढायचं कधी, सगळ्याचा विचार करायचा असतो. कसं आहे माहिती का, दुसऱ्यासाठी आपण इतकं दिलं ना देव समोरच्याला, देव आपल्याला त्यापेक्षा दुप्पट देतो कोणत्या ना कोणत्या हाताने, माहिती का? पुण्य करा थोडंसं, पापच करतात सारखं. मग तुमच्या आईला ही गोष्ट माहिती आहे, आपली सून सगळ्याला चांगली बोलती, चांगली वागती, कुठे बी गेले की आपल्या सुनाचं नाव निघतं, म्हणूनच हे करतात ते, उगाच नाही. काय तर म्हण, काय केलं आणि काय केलं.
नाही, तुम्ही सगळे हुशार आहेत तसे.
तोंडात गोड असला ना माणूस जग जिंकत. तुमच्याकडे भर लाखो पैसा असू द्या, त्याचा उपयोग नाही.
खरं खरं.
तुमचं कसं आहे माहिती का, मनी नाही भावन देवा मला पाव.
हां.
असं कसं चालेल लोखंडे साहेब? मनात भाव ठेवावा लागत असतो. पण जाऊ द्या आता, वांगे तोडू लागा, बडबड कमी करा.
तोड तोड आता तोड, एवढे तोडले असेल काय?
तोडा पटकन, सुकून नाही बघायचं त्याला, काटा बिटा टोचन.
अयो, जाऊ दे, राहू दे बाबा ते वांगे तोड.
हे काम चोर माणूस. आणि मग काय तर म्हण तुला कशी गोड म्हणते.